बोला, ठराव बाबा, ठराव दाखवला, ठराव मी ठराव दाखवला.
ए चला, यांचं ओपन करा आणि चल मधलं मटेरियल काढा, यांच्याशी चर्चा करू नका.
हो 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 नाही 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 नाही, काय नाही काय नाही काय नाही, काढू नका.
चला हो, यांना बाजूला घ्या, चला घ्या बाजूला, चला बाजूला, यांना घ्या बाजूला. काय नाही म्हणजे काय, काय नाही काय, चला निघा निघा बाजूला, चला यांना घ्या हो.
मी सांगितलं नाही नाही नाही. माझं काय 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 नाही नाही, करा, काय करायचं करा.
ह्याला बोलून घ्या.
दाखवतो ठराव, दाखवतो तुम्हाला, ते सगळं दाखवतो. हा, धर्मोरकर तुम्हाला माहित आहे, ते 12 वर्ष माझा फाईल लपवलेला आहे.
दाखवा
कोण काय ते कायदेशीर करा, ते आम्हाला माहित नाही, त्यांच्यावर अलिगेशन करा ते बोंबल.
हा, तुमचा माणूस बोलणार मग त्याचा. हा, अरे त्यानं मला कमिशनरने मला मंजूर केलेलं आहे, तुमच्या माणसाने मला लपवून ठेवलेलं आहे.
यांना घ्या बाजूला.
लावू द्या,
112 लावा ना फोन.
सांगितलं ना, कुलूप कशाला लावायला तुम्ही?
लावू द्या, लावू द्या.
तोडता येईल
अहो तुम्ही कागद बघा की मग बोला, बोला बोला की.
अहो, कागद बघूनच बघा कसं काय ते.
शहरातील नवी पेठ परिसरातील असलेल्या आसार मैदान येथे महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाने मोठी कारवाई करत अतिक्रमण करणाऱ्या खोकेधारकांसह चारचाकी हातगाड्यांवर धडक कारवाई केली. ही कारवाई आज 20 नोव्हेंबर 2025 रोजी सायंकाळी अतिक्रमण विभागाचे अधिकारी जगन्नाथ बनसोडे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. कारवाई दरम्यान खोकेधारक आणि अधिकाऱ्यांमध्ये काही काळ तणावपूर्वक स्थिती निर्माण झाली होती. मात्र पोलीस बंदोबस्तामुळे परिस्थिती आटोक्यात राहिली. महानगरपालिकेच्या या कारवाईमुळे आसार मैदान परिसरातील रस्त्यावरील अतिक्रमण काही प्रमाणात कमी झाले असून नागरिकांना दिलासा मिळाला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an